नियोजित आराखडा ज्याला आपण म्हणतो की पुढचं पन्नास साठ वर्षाचं नियोजन ठेवून आपल्याला टीपी करायला लागतो. मला वाटतं सर्वात मोठा विनोद या शहरातच आहे, कारण मी पंच्याण्णव सालापासून ज्या आम्ही पंच्याण्णव साली एक टीपी तयार झाला होता, त्या काळात मी नगरसेवक देखील होतो. सदैव तुम्ही त्या त्या ज्या ज्या गोष्टी त्या त्या कालखंडात केल्यानंतर तो जो लोकसंख्येचा जो भाग असतो तो मर्यादित स्वरूपाचा असतो.
बरोबर.
आज तुम्ही वीस वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर आता प्राधिकरण, मी दोन हजार एक साली प्राधिकरण बनलं, त्यावेळेस मी स्पाईन रोडच्या ठिकाणी केला, बिजलीनगर टू प्रेम प्राधिकरण जोडणारा रेल्वे ब्रिज टाकल्यानंतर त्याला तो स्पाईन सडक केला, त्याच्या शेजारी अडीच ऐंशी मीटरचा रोड केला आपण त्या ठिकाणी, गुरुद्वारापासून त्या ठिकाणी.
हो. बरोबर.
आता प्रश्न असा येतो की वारंवार ह्या गोष्टी तुमच्या निदर्शनास आल्यानंतर किंबहुना की तुम्हाला रिंग रोड करायचा आहे हे वीस वर्षापासून तीस वर्षापासून तुमच्या नियोजनामध्ये आहे, तर त्याच कालखंडामध्ये त्या ठिकाणी जी घरं झाली ती होऊ द्यायची नव्हती.
बरोबर, अगदी बरोबर.
त्यांना तिथं नोटिसा काढायच्या होत्या तुम्ही, किंवा एकतर आमच्या स्थानिक लोकांचं भूमिहीन झालेले आहे, तिथे चिंचोडे मंडळी असतील, वालेकर मंडळी असतील, त्यांनी कित्येक वर्ष त्या प्राधिकरणाच्या विरुद्ध लढा दिलेला आहे.